अशी पुण्यातनं की पुण्यामध्ये रक्तरंजित थरार बघायला मिळालाय. तरुणावरती वार करून 3 जणांनी त्या व्यक्तीचा खून केलाय. आज दुपारी साधारण 3:15 वाजण्याच्या सुमारास ही घटना आहे. अभिजित इंगळे आणि त्याचे मित्र मयंक खराडे हे त्यांच्या दुचाकीवर जात असताना महाराणा प्रताप उद्यानाच्या जवळ त्यांच्यावरती अचानक जनता वसाहतमधील 3 तरुणांनी कोयत्यानं हल्ला केला. या तरुणांनी मयंक खराडे आणि त्याच्या डोक्यात आणि तोंडावर शस्त्राने वार केले. यामध्ये मयंक आणि त्यांच्याबरोबर असणारा जो तरुण होता याचा जागीच मृत्यू झालेला आहे. पुण्यातली घटना. या घटनेनंतर पुन्हा एकदा पुण्यामध्ये या पुण्यनगरीत, या विद्येच्या नगरीत नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न प्रत्येकाला पडावा अशी घटना दिवसा ढवळ्या घडलेली आहे. बघा, पुन्हा एकदा आपण जाणून घेऊयात. ही दृश्य आपण बघतोय, अर्थात ही दृश्य किंवा त्याच्या हाती.
पुण्यात पुन्हा एकदा भर रस्त्यावर भर दिवसा रक्तरंजित थरार पाहायला मिळतोय, कारण पुण्यातल्या बाजीराव रस्त्यावर तिघांकडून एका तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. बाजीराव रस्त्यावरचा हा जो परिसर आहे नंदूज पराठाचा समोर, इथून अवघ्या काही अंतरावर अनेक क्लासेस आहेत, अनेक शाळा आहेत आणि भर दुपारी दुचाकीवर जात असलेल्या दोन तरुणावर खरं तर तिघांनी येत वार केले आणि त्यात एक जणाचा जागीच मृत्यू झालाय. आपण पाहतोय घटनास्थळी सध्या मी आहे, ज्या ठिकाणी या तरुणावर पालघन आणि कोयत्याने वार करण्यात आले त्या ठिकाणी हा सगळा दृश्य आपण पाहतोय. कोयता ज्या पालघन आणि कोयत्याने वार करण्यात आले होते ते हतियार देखील आता इथंच पडून आहे. खरं तर दुचाकीवर जात असताना अभिजित इंगळे व त्याचा जो मित्र आहे मयंक खरारे हे दोघे दुचाकीहून जात होते आणि त्यानंतर 2 ते 3 जणांनी गाडीवरती येत यांच्यावरती हल्ला केला. बरोबर 3 वाजून 15 मिनिटांनी हा हल्ला झाला आणि त्यात मयंक खरारे याचा दुर्दैवी जो आहे तो मृत्यू झालेला पाहायला मिळतोय. खरारे याच्या डोक्यावर आणि तोंडावर वार करण्यात आले आणि खरं तर गेल्या 2-3 दिवसात बघितलं तर पुण्यातल्या ही दुसरी हत्या आहे. 1 नोव्हेंबर रोजी गणेश काळे या तरुणाची टोळी.